नमस्कार. आज नवरात्रीचा नववा दिवस आणि मा सिद्धिदात्री यांच्या ध्यान साधनेत मी Dr.Archana Koyale SoulShakti हबमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. नवरात्रीच्या नवव्या दिवशी माता सिद्धिदात्री यांची उपासना केली जाते. त्या नवरसिक सिद्धी व अष्टसिद्धी देणाऱ्या देवी म्हणून ओळखल्या जातात. त्यांचं स्वरूप अत्यंत शांत, सौम्य आणि तेजस्वी आहे. त्या साधकाला आध्यात्मिक सामर्थ्य, आत्मसाक्षात्कार आणि जीवनातील सिद्धी प्रदान करतात. त्या सर्व सिद्धींच्या दात्री आहेत, ज्या आपल्या जीवनात ज्ञान, पूर्णत्व आणि एकत्व आणतात. चला तर मग मा सिद्धिदात्रींचं ध्यान करूयात. डोळे अलगदपणे बंद करायचे आहेत. एक खोल दीर्घ श्वास थांबायचा आहे आणि हळूहळू हा श्वास सोडायचा आहे. पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास आत घ्या. संपूर्ण छाती व पोट भरत आहे असा अनुभव घ्या आणि श्वास सोडताना सर्व चिंता, अस्वस्थता बाहेर पडत आहे. परत एकदा एक दीर्घ खोल श्वास. आपल्या आत प्रकाश प्रवेश करतोय आणि श्वास सोडताना अंधकार बाहेर पडतोय. माता सिद्धिदात्रीची काही वैशिष्ट्य, गुणवैशिष्ट्य आपण पाहूयात. मातेला सिद्धिदात्री, त्या भक्ताला नवरसिक व अष्टसिद्धी प्रदान करतात, म्हणजेच आध्यात्मिक प्रगती, आत्मविश्वास आणि सामर्थ्य. माता सिद्धिदात्री पूर्णत्वाचे प्रतीक, साधकाच्या साधनेचा शेवटचा टप्पा, समाधान, परिपूर्णता आणि आत्मसाक्षात्कार.
माता सिद्धिदात्री करुणा व कृपा भक्तांना सहजपणे वरदान देतात. श्रद्धा, विश्वास आणि भक्तिभाव. माता सिद्धिदात्री अंतर्ज्ञानाची शक्ती आज्ञाचक्र आणि सहस्त्रार चक्राशी जोडून ठेवतात. स्पष्टता, बुद्धिमत्ता आणि अंतर्मनाशी संवाद. माता सिद्धिदात्री भौतिक व आध्यात्मिक संतुलन सांभाळतात. केवळ सांसारिक नव्हे तर आध्यात्मिक सिद्धीही देतात. संपन्नता, मोक्षाचा संगम म्हणजेच माता सिद्धिदात्री. आता कल्पना करायची आहे, आपल्या हृदयातून एक सुंदर कमळ उमलत आहे. त्या कमळाच्या मध्यभागातून एक चांदीसारखा शुभ्र प्रकाश प्रकट होत आहे. हा प्रकाश म्हणजेच मा सिद्धिदात्रींचे आशीर्वाद. तो प्रकाश आपल्या हृदयातून शरीरभर पसरत आहे. प्रत्येक पेशी या प्रकाशाने उजळत आहे, पूर्णत्वाने आणि शांततेने भरली जात आहे. आता आपण मा सिद्धिदात्रींच्या समोर उभे आहोत असं कल्पना करायची आहे. मा सिद्धिदात्री कमळावर विराजमान आहे. त्यांच्या हातातून अनंत आशीर्वाद आणि ज्ञान प्रवाहित होत आहे. त्या आपले मस्तक स्पर्श करत आहेत आणि एक सुवर्ण ऊर्जा आपल्या अंगात प्रवेश करत आहे. ही ऊर्जा आपल्याला स्पष्टता, संतुलन आणि हे गहन भान देते की आपण पूर्ण आहोत. मा सिद्धिदात्रींची गुणवैशिष्ट्य आपल्यामध्ये अंगीकारण्यासाठी बघा, आत्मसाक्षात्काराचा मार्ग स्वीकारायचा आहे. स्वतःच्या खऱ्या स्वरूपाशी जोडायचं आहे. कसे? रोज थोडा वेळ शांत बसून मी कोण आहे हा प्रश्न स्वतःला विचारा.
श्रद्धा आणि समर्पण. जीवनात जे घडत आहे त्यावर विश्वास ठेवून सकारात्मक राहायचं आहे. कसे? अडचण आली तर ही परिस्थिती मला शिकण्यासाठी आली आहे असा दृष्टिकोन ठेवायचा आहे. बुद्धी आणि अंतर्ज्ञानाचा समतोल. तर्कबुद्धी व अंतर्मनाचा आवाज दोन्हीही ऐकायचा आहे. कसे? निर्णय घेताना मन शांत करून आधी अंतर्मनाला विचारायचं आहे. संतुलित जीवन जगायचं आहे. संसारिक जबाबदाऱ्या व आध्यात्मिक साधना दोन्हीही आपल्याला घ्यायच्या आहेत. कसे? दिवसातून थोडा वेळ ध्यान आणि थोडा वेळ कुटुंबासाठी द्यायचा आहे. मा सिद्धिदात्री कृतज्ञता व समाधान आपल्याला देतात. सतत जास्त मागण्याऐवजी जे आहे त्याबद्दल आधी आभार मानायचेत आणि मग आपल्या स्वप्नांवर काम करायचं आहे. दिवसाचा शेवट आज मी कोणत्या 3 गोष्टींसाठी कृतज्ञ आहे याने करा. चला तर मग मातेचे सगळे गुणवैशिष्ट्य आपण आत्मसात केलेले आहेत. मनातल्या मनात अगदी स्वतःला ही संकल्प वाक्य, दृढ निश्चय स्वतःला द्यायचेत. मी संपूर्ण आहे. मी पूर्ण आहे. मी दिव्य ज्ञानाने आशीर्वादित आहे. माझ्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात मा सिद्धिदात्रींचे पूर्णत्व अनुभवतो. मी संपूर्ण पूर्ण आहे. मी दिव्य ज्ञानाने आशीर्वादित आहे. माझ्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात मी मा सिद्धिदात्रींचे पूर्णत्व अनुभवतो. एक दीर्घ श्वास आणि अलगदपणे हा श्वास सोडायचा आहे. चला तर आता मा सिद्धिदात्रींचे भरभरून आशीर्वाद घेऊन त्यांच्या गुणवैशिष्ट्यांना आत्मसात करून वेळ आली आहे आपल्या आयुष्यात वापस येण्याची. अगदी दोन्ही हात हृदयाजवळ जोडून शतशः धन्यवाद, कृतज्ञता व्यक्त करूयात. मा सिद्धिदात्रींना नतमस्तक होऊयात आणि त्यांचे आशीर्वाद स्वीकारूयात. ही पूर्णत्वाची भावना संपूर्ण दिवसभर सोबत ठेवायची आहे. जसेही तुम्ही तयार असाल, हळुवारपणे आपल्या दोन्ही हातांचे घर्षण करून ही ऊब, ही ऊर्जा आपल्या चेहऱ्यावर, शरीरावर पसरवायची आहे. शांत, समाधानी आणि दिव्य मार्गदर्शनाने परिपूर्ण स्वतःला करायचं आहे. धन्यवाद.